नाया नाया। ओ, बस ड्रायव्हर पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जो लॉ अँड ऑर्डरचा इश्यू आहे तो, तो सातत्याने रोज खालवतोय म्हणजे बदलापूरची भयानक घटना झाली त्याच्यात तुम्ही सगळ्या हो, महाराष्ट्रांनी नाही देशांनी बघितलं की ज्या पद्धतीने ती केस हँडल केली त्यानंतर रोज तुमच्या सगळ्या चॅनेल्सवर आणि वर्तमानपत्रात महिलांवरचे अत्याचार हे रोजच वाढतायत रोज टी वर येत आहेत याचा अर्थ हाच होतो की ज्या वर्दीचा मान सन्मान आपण सगळ्यांनीच जन्मापासून केला महाराष्ट्राचे पोलीस हा आपला सार्थ अभिमान देशामध्ये जेव्हा आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो तेव्हा दे देशातला सगळ्यात चांगले पोलीस कुठे असतील तर ते तुमच्या माझ्या महाराष्ट्रात आहेत हे आम्ही अभिमानाने म्हणतो मग आज या यंत्रणेला झालेच काय पोलीस तर तेच आहेत पोलीस चांगलेच आहेत प्रॉब्लेम आहे मंत्रालयामध्ये त्या प्रॉब्लेम मंत्रालयात असल्यामुळे पुण्यामध्ये हिट अँड रनची केस होते फोर्सची गाडी येते लोकांना उडवून जाते त्यांचा रक्ताचा सॅम्पल बदलला जातं अशा सगळ्या गलिच्छ घटना त्यानंतर ससून मध्ये एक ड्रग डीलरला ठेवलं जातं तो रात्री तिथून गायब होतो पार्ट्या करतो हे काय सुसंस्कृत महाराष्ट्रात शोभणार आहे का प्रशासनाला शोधणार शोभणार जात आहे आणि काल बाबदेव घाटात जी घटना झाली ती भयानक घटना आहे माझ्या पोलिसांची बोलणंही झालेलं आहे त्याची सगळी माहितीही मी घेतलेली आहे पण नुसती माहिती घेऊन प्रश्न सुटत नाही आणि एन्काउंटर करूनही प्रश्न सुटत नाही ना या ना ना? ना राज्याचे गृहमंत्री माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होती अरे विरोधक असला तरी काय झालं तो दिलदार आणि चांगला असावा कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे आणि अशा देवेंद्रजी जे या देवेंद्र राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांचे बंदूक खातातच घेतलेले पोस्टर जेव्हा बघतो तेव्हा एक आई म्हणून एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रचंड अस्वस्थता मला वाटते तुम्हाला चालेल तुमचा गृहमंत्री बंदूक घेऊन पोस्टरवर करतोय आणि काय म्हणतोय बदलापूर अहो बदलापूर हे मिर्झापूर सारखी टीव्ही व्ही सिरियल नाही आहे वास्तवय त्या या राज्याच्या लेखी आहेत महाराष्ट्राच्या लेखी आहेत भारताच्या लेखी आहेत आणि या लेखींच्या बद्दल तुम्ही पोस्टरबाजी करल्या लाज वाटली पाहिजे या सरकारला आणि रोज घटना होतात याचा अर्थ दड ही भीतीच राहिली नाहीये त्या वर्दीची कोणाला रोज उठतात आणि असे वाह्य गोष्टी होतात आणि याला जबाबदार अर्थातच पोलीस यंत्रणा नाहीये त्याचं नेतृत्व करणारे गृहमंत्री आहेत त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की रोज या घटना का होत आहेत आणि त्याच्याबद्दल राजीनामा मी का मागते कारण का वेळेवर ऍक्शन होत नाही का नाही एखादी घटना अशी गलिच्छ घटना एक हुई तर होई नाही आणि झालीच तर एफ आय आर वेळेत करा ट्रॅक कोर्ट मधून न्याय मिळवा आणि चौकामध्ये त्या व्यक्तीला आपल्या सगळ्यांच्या समोर फाशी दिली पाहिजे हे आम्ही सारखीच मागणी करतो एन्काउंटर करून सुटला का प्रश्न आणि एन्काउंटर केलं आणि त्याची पोस्टरबाजी करता तुम्ही हे तुमचं गलिच्छ राजकारण आहे एका मुलीवर अन्याय होतो त्याच्यावर तुम्ही घानेडा राजकारण करून एकामेकाचे पोस्टर वॉर करता की क्रेडिट कुणाला गेलं शिशी हे मी कधी अनुभवही नाही कुठल्या राज्यात पाहिलेलाही नाही आणि हा छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा सुसंस्कृत महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात हे दिवस आपल्याला बघायला लागत आहेत हे अतिशय दुर्दैवी आहे या सरकारचा या ट्रिपल इंजिन खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्री हे महिला सुरक्षितता मध्ये पूर्णपणे अयशस्वी झाल्याबद्दल त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा अशी एक महिला म्हणून नागरिक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी करते हर्षवर्धन निर्णय हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आणि जेव्हा ते भारतीय जनता पक्षात होते तेव्हाही आमचे कौटुंबिक संबंध हे दोन्ही बाजूनी दोन्ही कुटुंबांनी म्हणजे पाटील आणि पवार कुटुंबानी दहा वर्ष आम्ही ते जपलेले आहे भाऊ आज परत घरी येत आहेत याचा मनापासून आनंद आणि समाधान आहे काँग्रेसमध्येही होते तेव्हा आम्ही एकत्र अनेक वर्ष अतिशय प्रेमाने विश्वासाच्या नात्याने काम केलेलं आहे ठीक आहे काही कारणामुळे काही दुरावा आला मध्ये पण तो मनाचा दुरावा कधीच नव्हता तो राजकीय दुरावा होता कौटुंबिक संबंध आमचे तुम्ही मागच्याच आठवड्यातलं माझं स्टेटमेंट काढा किंवा माझ्या इलेक्शन मधलंही काढा हर्षवर्धन भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल माझ्या मनात जन्म मी जेव्हापासून जन्माला आले तेव्हा प्रेम आणि आदर कालही होता आजही आहे आणि उद्याही स्थानिक कार्यकर्ते याच्यामुळे नाराज झालेले आहेत असं करते तुम्हालाही काही जण भेटणार नाही नाही मला सकाळी काही भेटून गेले कारण आता तर प्रवेश झालेला असं अर्थातच आहे साहजिक आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की तिकीट आपल्यालाच मिळावं त्याच्यामुळे साहजिक आहे ना की जेव्हा आपण एखादा प्रवेश कुठल्याही पक्षात घेतला जातो तेव्हा अर्थातच तिथल्या स्थानिक नेत्यांमध्ये अस्वस्थता येणं अतिशय म्हणजे साहजिक आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे आणि मग आमच्या सगळ्यांचा अधिकार आहे की त्या स्थानिक नेत्यांची समजूत काढणे त्यांना वेळ देणे आणि का पक्षाने हा निर्णय घेतला एकतर अनेक लोक असे त्याच तालुक्यातले आहेत ज्यांचं मार्गदर्शन घेऊनच आम्ही हा निर्णय घेतला होता हा निर्णय लादलेला नाही मी स्वतः अनेक मोठ्या इंदापूरच्या पुणे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या आय रिपीट इंदापूरचे अनेक मोठे नेते पुणे जिल्ह्याचे अनेक मोठे नेते आणि महाराष्ट्रातले अनेक मोठ्या नेत्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला आहे त्यातून काही कार्यकर्ते जर राहिले असतील त्यांच्या मनात अस्वस्थता असेल तर त्यांची समजूत करण्याची नैतिक जबाबदारी अर्थातच स्थानिक खासदार म्हणून ही माझी असणार आहे आणि मी उद्या इंदापूरला जाणार जमलं तर आजच जाईल आज वेळ नाही मिळाला कार्यकर्त्यांशी याबाबत चर्चा करून पुरता निर्णय घेतला जाईल तू मी इच्छुक आहे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी अर्थातच लोकशाही आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि अर्थातच ही एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत आपलं तिकीट आता तुम्हाला वाटलं इंदापूर मधून लढावं अर्थातच तुम्ही तिकीट मागू शकता आमच्याकडे किंवा कुठे आणि तुम्ही इलेक्शन लढू शकता त्याच्यात गैर काय डिमांड करून महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी काही प्रस्ताव माझ्या तरीकडे तो आलेला नाही जर मोठ्या नेत्यांकडे किंवा मीटिंग मध्ये गेला असेल तर त्याची माहिती मला नाही पण मी तरी काही वाचलेलं नाही आलं असेल तर मुंबईच्या आमची जी टीम सीट शेअरिंगला बसते त्यांना विचारावं लागेल ते आहेत सगळे मुंबईत तुम्ही विचारू शकता आरक्षण आपल्या केले की पंच्याहत्तर वरचे आरक्षण तामिळनाडू मध्ये जातं तर महाराष्ट्रात का नाही याच्या याच्याबाबत केंद्राने पुढाकार बरोबर आहे मी मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त दहा वर्षात संसदेमध्ये कारण का हा निर्णय इथे होणार नाहीये तो संसदेत होणार आहे या देशातलं सगळ्यात उच्च मंदिर आहे लोकशाहीचं जिथे हा निर्णय होईल तर त्या निर्णयामध्ये तो निर्णय जोपर्यंत पार्लमेंटला होत येत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही आणि सगळ्यात जास्त मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचा या पाचही समाजांचा ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दल सगळ्यात जास्त जर कुठला पक्ष बोलला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वातला का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि दरवेळी जेव्हा कुठलंही बिल आधी ते मोदी सरकार होतं आता एनडीए सरकार आहे या तिन्ही म्हणजे दोन आ, मोदी सरकार आणि तिसरं एनडीए सरकार यांनी जेव्हा जेव्हा आरक्षणाची चर्चा केली ही आमची भूमिका राहिलेली आहे तुम्ही बिल आणा बिल आणि चांगली चर्चा करू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण ताकदीने या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत आम्ही पूर्ण ताकदीनी कुठलंही सरकार असू दे त्याच्याबरोबर आम्ही मतदान करू दो। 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 मी कुणाशी संपर्क कधीच तोडत नाही त्याच्यामुळे माझा कुणाशी संपर्क तुटलाच नाहीये मी सगळ्यांशी बोलते सगळे माझ्याशी बोलत का नाही हे मी नाही कंट्रोल करू शकत मी सगळ्यांशीच बोलते त्याच्यामुळे कोणी कुठेही फिरून गेला असेल कुठल्या पक्षात गेला असेल कोण अजित पवार वर गेलं असेल कोण बीजेपीत गेलं असेल कोण काँग्रेस मध्ये कोण शिवसेना कोण शिंदे गट कुठे गेले तरी मी सगळ्यांचीच बोलतो आता हे सगळे निर्णय आदरणीय पवार साहेब घेतात त्याच्यामुळे नंबर असा नाही हा विचारासाठी सगळे येत आहेत है, महाराष्ट्राच्या हितासाठी येत आहेत है। आज महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे तुम्ही जर रोज वर्तमानपत्र वाचलं तर हेडलाईन गेले एक महिना महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आहे रोज तुम्ही बघा रोज वर्तमानपत्र काढलं की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती मी तुम्हाला जबाबदारीनी सांगू इच्छिते आणि वर्तमानपत्र कालचा टाइम्स ऑफ इंडिया काढून बघा फ्रंट पेज न्यूज आजचा काढून बघा या सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये सातत्याने एक गोष्ट येते की असच जर राहिलं तर महाराष्ट्र ज्या पद्धतीने आज चालवला जातोय त्याच्यामध्ये चा सरकारी पगार आय रिपीट सरकारी पगार ही सगळ्यांना देणं अडचणीत येऊ शकतं असं वर्तमानपत्राचा डेटा सांगतो एक दुसरी महत्वाची गोष्ट की आर्थिक जे आपण लोन घेतलेलं आहे ते रोज वाढत चाललंय ते दोन लाख कोटीच्या पुढे गेलेले आहे ही दुसरा मुद्दा आणि म्हणजे आपल्यावर आहे लोन आपल्याला लो परत फेड करायची त्याची आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट अनेक स्कीम्स अशा आहेत ज्याचा निधी ज्याचा उल्लेख माननीय गडकरी साहेबांनी केला की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे आज महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत हे मी एकटी म्हणत नाहीये विरोधक म्हणून माननीय गडकरी साहेबांचं स्टेटमेंट आहे आणि आणखीन एक गोष्ट की तुमच्या चॅनलवर येते आणि पेपरमध्ये येते की जेव्हा जेव्हा कॅबिनेट किंवा कुठला निर्णय होतो तेव्हा फायनान्स मिनिस्ट्री वित्त विभाग ऑब्जेक्शन घेत तरी कॅबिनेट रेटून निर्णय घेत सातत्याने मग जमीन असेल कुठले त्यांचे काय घोटाळे करतात काय करतात काय कळत करता, नाही बाबा पण या सगळ्यामध्ये सातत्याने फायनान्स डिपार्टमेंट जेव्हा ऑब्जेक्शन घेत त्याला मानलं जात नाही फायनान्स डिपार्टमेंटचे निर्णय लाखेराची टोपली दाखवली जाते हे दुर्दैव आहे आणि त्यांना ओव्हर रूल करून महाराष्ट्र सरकारमध्ये निर्णय होत आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारची आर्थिक परिस्थिती ताही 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 ही अतिशय अडचणीत आहे हे सातत्याने तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रातल्या बातम्यांमधून दिसतंय विधानसभा निवडणूक लढतील की नाही याच्या बाबत सस्पेन्स आहे दादांनी स्पष्ट अजून सांगितलं नाही की मीच निवडणूक लढवणार आहे काल देखील बोलताना म्हणजे की मी उमेदवार देईन म्हणजे स्वतः उमेदवारी करणार आहेत की नाही अजून सस्पेन्स ठेवला दादा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत पक्षांना एका लोकशाहीमध्ये कुठल्या पक्षाने कुठला उमेदवार द्यायचा तो त्यांचा अंतर्गत प्रश्न सक्षम उमेदवार महाविकास आघाडीमध्ये सगळे सक्षमच उमेदवार आम्ही देणार आहोत आणि दुसरं एक गोष्ट मी फक्त आमच्याकडे सांगत नाही भारत हा इतका अप्रतिम देश आहे की त्याच्या टॅलेंटची कमतरता नाही त्याच्यामुळे मीही असं समजू नये मी माझ्यापासून म्हणते की आय एम इंडिस्पेन्सिबल अशा भ्रमात माझ्या सकट कोणी राहून कारण काय हा देशात प्रचंड टॅलेंट आहे सगळ्याच कामासाठी तुमच्यामध्ये पण सगळ्यांमध्ये केवढं टॅलेंट आहे बघा ना